श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. दहा मे रोजी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया या तिथी एकदम हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी सर्व कार्यही शुभ केली जातात. अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयाला येते, म्हणूनच या तिथीला अक्षय तृतीया असेही म्हटले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो, म्हणूनच या दिवशी कपडे, चांदी खरेदी केली जाते, त्याचप्रमाणे सोनेही खरेदी केली जाते, वाहन व माता लक्ष्मी खरेदी केली जाते आणि या दिवशी अत्यंत खरेदी केलेली सर्व शुभ व ही मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला आणि म्हणूनच हा दिवस अक्षय तृतीया म्हणूनही साजरा केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण गोष्टी करतो त्या अक्षय राहतात आणि त्याचा कधीही क्षय होत नाही. अक्षय म्हणजेच बघा, आपण चांगली कर्म केली की त्याचा क्षय होत नाही व त्याचे पुण्यही मिळत जाते आणि आपल्यासोबत अक्षय राहतं. पण या दिवशी वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा अक्षय राहतात. यामुळे आपल्याला या दिवशी सर्व चांगलीही कर्म करायची आहेत. त्याचबरोबर बघा, अक्षय तृतीयेला Akshay Kalash हा भरला जातो. तर हा Akshay Kalash कसा भरावा, कोणी भरावा, तसेच कधी भरावा व Akshay Kalash भरल्याने कोणते फळ आपल्याला मिळत असते याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये प्रत्येकाने Akshay Kalash भरला तर आपल्या घरामध्ये जर तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड रूपात वास करत असते. त्याचबरोबर हा कलश भरल्याने आणि कलशाची पूजा केल्याने घरामध्ये संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. तर आपण अक्षय तृतीयेला हा कलश आपल्या घरात भरून ठेवावा तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते. यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबीही निघून जाते. म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण या दिवशी Akshay Kalash हा भरत असतो. आता सर्वप्रथम हा Akshay Kalash कसा भरायचा व कोणी भरावा, हा तर कलश घरातल्या स्त्रीने भरू शकता, पुरुषही भरू शकतात. त्याचबरोबर घरातील मुलं असेल म्हणजेच आई वडिलांना काही अडचण असेल तर आईला मासिक धर्म आला असेल किंवा घरातील काही अडचणी असतील तर त्या घरातील मुलं देखील भरू शकतात. यानंतर हा कलश तुम्हाला कधी भरायचा आहे तर अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नान केले पाहिजे. स्नान केल्यानंतर तुम्हाला शुभ फळ मिळणार आहे. यानंतर तुम्हाला सकाळी उठून आवरून सर्व तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. आपण देवपूजा रोज करतो त्याप्रमाणे तुम्हाला देवाची पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला Akshay Kalash भरण्यासाठी घ्यायचा आहे. तुमच्या देवाजवळ जर एखादी रिकामी जागा असेल त्या ठिकाणी तुम्हाला एक पाट मांडायचा आहे व तेथील तुम्हाला जागा स्वच्छ करून घ्यायची आहे व त्यानंतर तुम्हाला तो पाट मांडायचा आहे. पण याही अगोदर तुम्हाला सर्वात सकाळी उठल्या उठल्या स्नान झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. तर तुमच्या मेन दरवाजा आहे त्या दरवाजाला जो उंबरठा असतो त्या उंबरठ्याला हळदीने लेपन करायचे आहे किंवा हळदीच्या पाण्याने जरी तो पुसून घेतला तरीही चालेल. व जेव्हा आपण फरशी पुसतो त्या फरशी पुसण्यामध्ये थोडे खडे मीठ टाकून तुम्हाला पूर्ण घरातील फरशी पुसून घ्यायची आहे. कारण तुम्हाला हे सर्व घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी हे उपाय करायचे आहे. यानंतरच अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला जे करायचं आहे तो म्हणजे Akshay Kalash भरायचा आहे, ते पुढे विधी करायचा आहे. पण सर्वात अगोदर स्नान करून तुम्हाला घरातील उंबरठ्याला मेन दरवाजाच्या हळदीने लेपन करून व तुम्हाला घर पूर्ण स्वच्छ करायचे आहे व त्यासाठी तुम्हाला त्यामध्ये खडे मीठ टाकून घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला घरातील सर्व कामे आवरल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम कलश भरण्या अगोदर आपल्या घरामध्ये पितरांची सेवा करायची आहे. कारण या दिवशी लक्ष्मीची सेवा करण्या अगोदर पितरांची सेवा करायला खूप महत्त्व आहे. आणि पितृ आपल्यावरती प्रसन्न असेल तरच हा कलश भरला आणि कलशाची पूजा केली तरच घराकडे लक्ष्मी प्रसन्न होत असते. घरामध्ये पितृ नाराज असतील, घरात पितृदोष लागलेला असेल तर आपण कितीही पूजा पाठ करू द्या पण त्याचे शुभ फळ आपल्याला मिळत नाही, तरीही आपल्या घरातल्या आयुष्यातल्या अडचणीही कमी होणार नाहीत. म्हणून तुम्हाला हा कलश भरण्याच्या अगोदर तुम्हाला पंती घ्यायची आहे, त्यात दुहेरी कापसाची वात लावायची आहे किंवा तेल नसेल तर मोहरीचे तेल तुम्हाला घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे मोहरीचे तेल नसेल तर तुम्हाला काळी मोहरी किंवा पोळी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला ती मोहरी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही देवपूजा केल्यानंतर देवपूजेच्या शेजारील जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक पाट मांडायचा आहे व त्या पाटावरती एखादे पिवळे वस्त्र किंवा लाल कलरचे वस्त्र करून तेव्हा त्याच्यावरती तुम्हाला स्वस्तिकने स्वस्तिक काढायचे आहे, पण ती तांदळाची रास करून ते स्वस्तिक काढायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही जो दिवा तयार केलेला आहे तो दिवा तुम्हाला एखाद्या तांदळाच्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. तांदळाची प्लेट करून त्याच्यावरती थोडी काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी ठेवून त्याच्यावरती तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये तुम्हाला ईशान्येकडे तोंड करून तो दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कलश भरायचा आहे. जसे मी सांगितल्याप्रमाणे देवघराशेजारी एक पाट मांडायचा आहे व त्या पाटावरती लाल किंवा पिवळे कपडे हांतरून त्याच्यावरती तुम्हाला तांदळाचे स्वस्तिक काढून त्यावरती तुम्हाला कलश ठेवायचा आहे. जर तुमच्या देवघराजवळ जर जागा नसेल तर तुम्ही तुमच्या उत्तर दिशा असेल किंवा उत्तर दिशेला सुद्धा हा तुम्ही कलश मांडू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला कुठे मांडायचा आहे तो तुम्ही मांडू शकता. व कलश मांडण्यासाठी अगोदर तुम्हाला ती जागा स्वच्छ करून त्याच्यावरती ठेवायची आहे. आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावरती कलश ठेवणार आहात म्हणजेच तांब्याचा किंवा तुमच्याकडे पितळेचा किंवा काहीच नसेल तर स्टीलचा तांब्या ठेवला तरीही चालेल, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचे आहे, लाल कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे व त्याचबरोबर पाच रेषा म्हणजे पाच कुंकवाच्या पाच रेषा ओढायच्या आहेत व त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचे आहे. मी मगाशी सांगितलेला जो तुम्हाला तुम्हाला जो जो मोहरीचा दिवा होता तो तुमच्या पितरांसाठी करायचा होता, त्यासाठी तुम्ही देवघराजवळ सहित सुद्धा लावू शकत होता किंवा तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ईशान्य दिशेला सुद्धा तुम्ही तो दिवा लावू शकत होता. त्याचबरोबर तुम्हाला या देवीचा म्हणजे आता ही पूजा मांडली जाते त्या देवापुढे तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला फुलवातच लागणार आहे. यानंतर एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे मीठही घ्यायचं आहे, मिठावरती हा तुम्हाला दिवा लावाय ठेवायचा आहे. त्याचबरोबर पाटावरतीही जेव्हा तुम्ही खाली स्वस्तिक मांडलेले असते त्याच्यावरती तुम्हाला भरपूर एक खडे मीठ ठेवायचे आहे. त्या तांदळाच्या वरती खडे मीठ मांडायचे आहे व त्यावरती तुम्हाला कलश ठेवायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला या मिठावरती तुम्हाला अकरा लवंग, अकरा वेलदोडे व अकरा कवड्या ह्याही तुम्हाला मांडाय टाकायच्या आहेत. या सर्व करून तुम्हाला एकत्र करून त्या तुम्हाला तांदूळ, परत खडे मीठ, लवंग, वेलदोडे व कवड्या ठेवायच्या आहेत व त्या सर्व सामानांवरती तुम्हाला जो तांब्याचा कलश, स्टीलचा कलश असेल तो तुम्हाला ठेवायचा आहे. व त्या कलशामध्ये तुम्हाला आत कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत तर तुमच्याकडे जर पैसे असतील तर ते पैसे टाकायचे, अकरा नाणी टाकायचे आहेत. पण नाणी म्हणजे तर एक एक रुपयाचे असे अकरा नाणी तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचे आहेत. तर तुमच्याजवळ सोने असेल तर सोने तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये लाल गुंज असतील तर ते लाल गुंजही त्या कलशामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. तुमच्याजवळ जर पैसे असतील तर ते पैसे, सोने, नाणी हे सर्व तुम्हाला त्या कलशामध्ये ठेवायचे आहेत. त्यांची तुम्हाला ती विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करत असतो आणि सगळ्या वस्तूंना माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून या दिवशी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून Akshay Kalash जो आहे तो आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये भरला जातो. आता हा कलश भरल्यानंतर काय करायचे आहे, तुम्हाला त्यातील एक वस्तू ठेवायची आहे, त्याच्यावरती म्हणजे आंबा. जेव्हा तुम्ही जो तांब्यामध्ये सर्व वस्तू तुमच्या लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ठेवणार आहेत त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची आहे व प्लेटवरती एक आंबा, आंबा तुम्हाला आवर्जून ठेवायचाच आहे, कारण की अक्षय तृतीये दिवशी आंब्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला त्या आंब्याचीही पूजा करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला Akshay Kalash भरायचा आहे. मग हे सर्व भरून झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू लावायचे आहे, थोड्याशा अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुपाचाच दिवा तुम्हाला या अक्षय कलशापुढे तुम्हाला लावायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला ही पूजा मांडून झाल्यानंतर अकरा वेळा स्त्री सूक्त म्हणायचे आहे. हे स्त्री सूक्त आहे ते तुम्हाला अकरा वेळा पठण करायचे आहे. जर तुम्हाला म्हणता येत असेल तर अतिउत्तम, जर तुम्हाला हे म्हणता येत नसेल, काही जणांना तर वाचताही येत नसेल, जरी तुम्ही मोबाईलवरती जरी तुम्ही ऐकले तरीही चालेल, पण Akshay Kalash भरल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा श्री सूक्त हे पठण करायचे आहे किंवा ऐकायचे आहे. ही दिवसभर पूजा आपल्या देवघरासमोरच ठेवायची आहे. जर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या देवघरात जर जवळ जागा नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला ही पूजा मांडू शकता. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा लवकर उठणार आहात रोजच्याप्रमाणे, त्यावेळेस तुम्ही आंघोळ करायच्या अगोदर ही पूजा पूर्णपणे विसर्जित करायची आहे. म्हणजे जे तुम्ही तांब्यामध्ये जे सामान ठेवलेले आहे ते एखाद्या तुमच्या एखाद्या प्लेटमध्ये काढून ठेवायचे व तो आंबा आहे तो घरातील प्रत्येकाने सर्वांनी प्रसाद म्हणून तो खायचा आहे. व त्याचबरोबर तुम्ही जे खाली मीठ टाकलेले आहे, वेलदोडे टाकलेले आहेत, तांदूळ टाकलेले आहेत, तर त्याचे काय करायचे तर मीठ वेल आणि जे तांदूळ आहेत ते एखाद्या झाडाखाली तुम्हाला नेऊन टाकायचे आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी विसर्जित केले तरीही चालेल. त्याचप्रमाणे तुम्हाला जे वेलदोडे आहेत व लवंग आहेत जरी तुम्ही घरी यूज केल्या तरीही चालेल किंवा त्या वाहत्या पाण्यामध्ये जरी विसर्जित केल्या तरीही चालेल. जो तुम्हाला जो दिवा लावला आहे त्या दिव्यातली वात तशीच राहिली असेल तीही तुम्हाला विसर्जित करायची आहे. त्याचप्रमाणे मी जो पितरांना जो दिवा लावायला सांगितला होता त्या दिव्याखाली तुम्ही आपण जे मीठ ठेवले होते, काळी मोहरी, पिवळी मोहरी, ती तो सुद्धा तुम्हाला एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. हे सर्व तुम्हाला आंघोळ करण्याच्या अगोदर, झाडू मारण्याच्या अगोदर ही तुम्हाला सर्व विधी करायचे आहेत. यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशीचे म्हणजे आंघोळ करून तुमची देवपूजा केली तरीही चालेल. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला Akshay Kalash कसा भरायचा ते मी आज तुम्हाला सांगितले आहे व त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो कलश विसर्जनही कसा करायचा, त्यातील वस्तू वाहत्या पाण्यामध्ये कशा विसर्जन करायच्या हेही तुम्हाला मी सांगितले आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.